Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. मी काजल माने. श्री जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर संचलित श्री जांबमुनी प्रशाला नियोजित जागेसंदर्भात महाराष्ट्र राज्य महसूल मंत्री माननीय श्री बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली. त्यावेळी माजी महापौर श्री स संजय हेमगडी व आमदार प्रणितीताई शिंदे व जांबमुनी मोची समाजाचे अध्यक्ष माननीय श्री करेप्पा अण्णा जंगम, माजी अध्यक्ष दिनेश म्हेत्रे, हनुमंतू जंगम, नरसिंग म्हेत्रे, हनुमंतू सायबोलू, कृष्णा म्हेत्रे, जगन्नाथ सज्जन व रमेश फुले, सहसचिव मोहन नाईक, खजिनदार लिंगराज पोल्लुलू, प्राध्यापक शाळेचे चेअरमन सागर शिंगे, बटी जंगम व तसेच समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.